मनपूर्वक विनंती की आपण आपल्या शुभ हस्ते शिवानीताई मालवतकर यांना देखील सन्मानित करावं. उपस्थित सर्वांचं पुन्हा एकदा योद्धा सोशल फाउंडेशनच्या वतीने मनपूर्वक स्वागत. क्रांती सूर्य, बोधिसत्व, महानायक, महामानव, मुकनायक कारक, उच्च विद्याविभूषित, बहुजन उद्धारक, अन्याय भेदक, वंदनीय भारतीय राज्यघटना शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आणि आदरणीय कडूताईंना मनपूर्वक विनंती करेल आपण आपल्या कार्यक्रमास सुरुवात करायची.
हर आणि तसेच दिगंबर उत्तमराव वावधाने परभणी यांच्यातर्फे शंभर रुपये धम्मदान आलेलं आहे, धन्यवाद. सुमन शिवाजी जाधव यांच्यातर्फे सुद्धा दोनशे रुपयाची भेट आली, धन्यवाद. शेंतोनी क्रांतिदीप जाधव यांच्यातर्फे सुद्धा दोनशे रुपयाचं धम्मदान आलेलं आहे, धन्यवाद. जय भीम.
हॅलो
हॅलो, साहेबांना विनंती आहे, इथं काय पब नाहीये. तुम्हाला जर खटला दाखल करायचा असेल तर तुम्ही दाखल करू शकता, कारण की आपल्याला माहिती आहे की आजूबाजूला पब दोन अडीच तीन वाजेपर्यंत चालतात. इथं काय नागड्या बायका नाचत नाहीये, आला का लक्षात? तर तुम्ही काय कार्यक्रमामध्ये व्यत्यय आणू नका. तुम्हाला हात जोडून विनंती करतो, तुम्हाला जर खटला दाखल करायचा असेल तर बिनधास्त दाखल करा. ओके, अजून दोन तीन गाणी होतील, त्याच्यानंतरच कार्यक्रम बंद करण्यात येईल, कारण की आम्ही पूर्ण कष्टाने हो कार्यक्रम घेत असतो, तर ह्याच्यामध्ये तुम्ही व्यत्यय आणू नका. पहिले पब बंद करा तिकडचे, दोन तीन वाजेपर्यंत चालू असतात ते. हप्त्यात नका घेऊ, पब बंद करा पहिले. तो टिरा बघा, रात्री दोन वाजेपर्यंत चालू असतो पब.
हॅलो
त्यांना सांगतो ना, एक दोन गाणी घेऊन द्या.
हॅलो.
Hello hello.
द ड ड ड ड. अरे शिवबाला जसं घडविलं तिनं असे जिजाऊ असावी. शिवबाला जसं घडविलं तिनं अशी जिजाऊ असावी. अरे ज्ञानाचा दिवा घरोघरी लावणारी सावित्री बनावी. दुखिल्या त्या कोटी दिनाची माय रमाई असं. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. शिवबाला जसं घडविलं तिनं अशी जिजाऊ असावी. ज्ञानाचा दिवा घरोघरी लावणारी सावित्री बनावी. अहो दुखीला त्या कोटी दिनाची माय रमाई असावी. मला जिजाऊ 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 सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. अरे स्वराज्याचं बाळ कडू जिजाऊन पाजलं. अरे म्हणून शिवरायाचं नाव जगामध्ये गाजलं. अहो आदर्श तिचा तुम्ही घेवा घडून असावी. ज्ञानाचा दिवा घरोघरी लावणारी सावित्री बनावी. दुखीला त्या कोटी दिनाची मायर माई असावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. अरे ज्योतिबाच्या ज्ञानदेवाची ज्योत होती सावित्री. अरे तिच्या शिक्षणाने आज उद्योगपती गेली. आदर्श तिचा तुम्ही घेवा घडणारी असावी. ज्ञानाचा दिवा घरोघरी लावणारी सावित्री बनावी. दुखीला त्या कोटी दिनाची मायर माई असावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी.
मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी आणि म्हणून आमचा उद्धार करता आमचा बाप जन्माला आला आणि आमच्या काही कोटी जनताचा उद्धार केला, सगळ्या बहुजन समाजाचा. म्हणून सरी आमच्या बापाला आमचा सल्यूट आहे. हा तू है ज्ञानाचा पहाड, वाघाची दहाड, मन पुस्तकाय घर, अन्यायाचं कवर, माय बाप प्रेम दिलं साऱ्यात समान, आज उंचवली सन्मानानं काटया भीमा. भीमा भीमा तू आमची शान, तुझ्या तुझ्या अभिमान. भीमा भीमा तू आमची शान, तुझ्या तुझ्या अभिमान. हे शिकण्या सवरण्या घराण्या भीम परदेश गेला. हे पान भले हरी एकच तेव्हा भीम माया आला. सूट बूट कोट जशी एंट्री रुबाबदार, समोर सार चुकलं काफी नाव भीमराव. भीमा भीमा तू आमची शान, तुझ्या तुझ्या अभिमान. भीमा भीमा तू आमची शान, तुझ्या तुझ्या अभिमान. धगधगला जलवान भीम होत हो अंगार, भले भले पडले फिके भीमा समोर भंगार. भले पडले फिके भीमा समोर भंगार. अरे सुट बुट कोट जसे एंट्री रुबाबदार, समोर सार चुकलं काफी नाव भीमराव. भीमा भीमा तू आमची शान, तुझ्या तुझ्या अभिमान. भीमा भीमा तू आमची.
म्हणून हलक्यात घेऊ नका, याद आणून देऊ नाही. भीमाची औलाद हे बेटा, लात मारतात काढू पाणी. बकऱ्यात कोणी शिरले काय दसरा जोडा, पाहून प्रगती आमची का उठत पोटी गोळा. भर चौकामध्ये, भर चौकामध्ये बघा काय भीम जयंतीचा सोहळा. भर चौकामध्ये बघा काय असतं भीम जयंतीचा सोहळा, सोहळा, सोहळा. भर चौकामध्ये बघा काय असतं भीम जयंतीचा सोहळा, सोहळा. म्हणून हलक्यात घेऊ नका, याद आणून देऊ नाही. भीमाची औलाद आहे बेटा, लात मारतात काढू पाणी. ए कोणी वागलं शिरलं त्याला कायदेशीर थोडा, पाहून प्रगती आमची का उठत पोटी गोळा. भर चौकामध्ये, भर चौकामध्ये बघा काय असतं भीम जयंतीचा सोहळा, सोहळा, सोहळा. भर चौकामध्ये बघा काय असतं भीम जयंतीचा सोहळा, सोहळा, सोहळा. भर चौकामध्ये बघा काय असतं भीम जयंतीचा सोहळा, सोहळा, सोहळा. भर चौकामध्ये बघा काय असतं भीम जयंतीचा सोहळा, सोहळा, सोहळा. काखेत लेकरू हातात झाडणे, डोईवर शेणाची कपडा न लागला खरकट भक्त, फजिती होती माय मोठी. मया भीमान भीमान माय सोन्यानं भरली ओटी. मया भीमान भीमान माय सोन्यानं भरली ओटी. मया भीमान भीमान माय अरे माया भीमा माया बापा अरे भीमान माय सोन्यानं भरली. गुडघ्या झोपडीले होती माय मुडकी ताटी, बाक्या लुगड्याले होते माय सदरा गाठी, बाक्या लुगड्याले होते माय सदरा गाठी. अरे पोरगं झालं साहेबानी, सुन झालं साहेबनी, सांगतात ज्ञानाच्या गोष्टी. पोरगं झालं साहेबानी, सुन झालं साहेबनी, सांगतात ज्ञानाच्या गोष्टी. माया भीमान माया बापानं अहो भीमान माय सोन्यानं भरली. सांगू सांगू मी केलंय केलं माय मला ते कष्ट. नव्हता मुलांचा बाळ, खरकट आणि दुष्ट. नव्हता मुलांचा बाळ, खरकट आणि दुष्ट. अरे हाताचा घास दिला भीमान जगात वाटी वाटी. हाताचा घास दिला भीमान जगात वाटी वाटी. माया भीमान भीमान माय सोन्यानं भरली. माया भीमान भीमान माय सोन्यानं भरली. माया भीमान. आज पौर्णिमेच्या रात्री तिला दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या रात्री तिला दुबळ्याच्या साथी, स्वप्नात पाहिलं. आणि भीम माझा बाप माझा ग, दिल्लीचं भाषण.